ओके, झाला का? हा, जातो की सर. सर सर एक मिनिट आहे. चलो.
चलो.
ओके.
नमस्कार मी पोट्टो, मी आलो आहे पुण्याच्या सध्या सदाशिव पेठमध्ये आणि ज्या गल्लीत मी राहत होतो त्या गल्लीत आहे समोर पत्रा मारुती मंदिर आहे आणि मी कोतवालवाड्यावर राहत होतो. ही कोतवालवाड्याची बिल्डिंग आहे. जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या. कोतवालवाड्यात आता माझे सगळे जुने मित्र गेले. ह्या एक बलजा उरला आहे इथं.
मी पण आहे रे. पोट्टे हो, तुमचा मास्तरला तुम्ही किती वर्षापासून ओळखता? मी लहानपणापासून ओळखतो. मला सगळा मास्तर माहिती आहे तुमचा.
हा, कोतवालवाड्याची आमची बिल्डिंग पहा, जिथं मी राहत होतो. मा मी ज्या रूमवर राहिलो त्या रूमवर तुम्हाला घेऊन चाललो आहे. आणा आणा आणा, कंटिन्यू आणा ना, आणा पाठीमागं आणा. हा हा बिल्डिंग आहे. कनेक्शन खतम. या इकडं. हे कायले मधात उभा केला का हे? नाही, एखादा आला गेला सीधा ठोकाचा आहे धरून. बे कोट्यो पा, कोतवालवाड्याची बिल्डिंग. इथं तीन वर्ष काढले एम पी एस सीचे. इथं यू पी एस सी अकॅडमी नावाची क- एक क्लासेस चालत होते. आता कोणती आहे रे बा? लोकायन आहे. हा, त्याच्या अगोदर इथं काहीच नव्हतं. सगळ्या बिल्डिंगवर आमचाच कब्जा होता. आम्ही मालक ते पुरे बिल्डिंग. हे मोठे अभ्यास करत आहे, पाहून घ्या. लायब्ररी या बिल्डिंगच्या वरच्या फ्लोअरवर राहतो तुम्ही, वरच्या फ्लोअरवर. तिथं जाऊ आता. हे आणि इकडं हे बाबा पोट्यो, हे असे पोरं नकाशे गिकाशे लावून ठेवते इथं अभ्यास करताना. ठीक आहे. Ethics and integrity paper interview. हे बा, सगळे जिकडं तिकडं अभ्यासाचं वातावरण आहे. आणि भोसडीचे विदर्भातले पोट्टेच्या माय मी तिथं भोपाल्या करते, मग म्हणते रिझल्ट नाही येत म्हणते. आहे का नाही? चलो या.
हे या इथं तुमच्या रूम
हे गल्ल्या गिल्ल्यात लाईट गिट नाही का रे?
चालू आहे का?
हा
व्हिडिओ चालू आहे ना?
डाव्या साईडच्या रूमवरती आहे.
व्हिडिओ चालू आहे का?
हो.
हो, व्हिडिओ चालू आहे ना. हा नाही बा, पाहिजे बे चड्ड्या गिड्ड्या येईन व्हिडिओ मध्ये. हे आमचे मित्र Pandurang Pawar P S I आहे, सध्या पुन्हा इथेच असतात. यांना दोन बायका, सॉरी एक बायको
गाल तर बरी भांडणं लावत आमच्यात.
चुकून मॅडमनी पाहावं हे नाही.
आणि एक एक लेकरू ना, हा एक मुलगा.
एक एक मुलगा, एक मुलगाच आहे.
आणि हा आमचा बलजीत, हा माया रूमच्या पाठीमागं राहत होता आणि का धंदे करत होता हे मलाच माहीत होतं. त्याच्यामुळे याचे काही गुप्त गोष्टी मी सांगत नाही तुम्हाला.
तुमचा तुमचा मास्तर, थांबा एक मिनिट, एक मिनिट. तुमचा मास्तर मी आम्ही सोबतच अभ्यास करत होतो आणि अभ्यास करता करता म्हणजे मास्तर तर अभ्यास करायचा, पण पुस्तकं टेबलवर ठेवून पुस्तक वेगळे अभ्यास करायचे.
पण मास्तर
आणि मास्तर आज अभ्यासाला कोण कोण का नाही आलं हे बघायला कधी कधी या गल्लीतून त्या गल्लीपर्यंत पण जात होता.
आणि हा जो बलजा आहे तर ह्या बलजा ठीक आहे बोलू का?
सगळंच नसतं सांगायचं.
तर माझी त्या शेवटल्या रूम मध्ये कोण आहे आपल्या?
एक मिनिट, दोघं दादा.
कोण कोण नाही ना
कोणीच नाही? खाली आहे?
कुठल्या रूम मध्ये?
मी मी राहत होतो त्या रूम मध्ये.
शेवटच्या रूम.
आम्हीच राहतो.
हा, हे राहतो.
तुम्ही राहते का?
हे बघा, हे बघा.
चला खोला बरं, माझी रूम दाखवतो तुम्हाला.
आम्हाला दिवशी नसेल कुठल्या रूम मध्ये.
हा शेवटली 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 शेवटल्या रूम.
तुमच्याच रूम मध्ये, तुमच्याच.
ह्या कोतवाल बाहेर लाईट गीट काहीच नाही अरे बा. खोला बरं.
अरे ती रूम नव्हती, रूम नव्हती.
हा बा, पैलवान झोपून आहे, एम पी एस सीचे विद्यार्थी. ही रूम आहे. आमचे अमरावतीचे भाऊ होते ते, ये माझा हा बेड आहे, मी या बेडवर झोपत होतो. आमचा किरण पैलवान होता, त्याची आठवण ताजी झाली. त्याची मागं ॲक्सिडेंटमध्ये डेथ झाली आणि आजही त्याची आठवण आम्हाला येते. तंबाखू बहादर होता पठ्ठा, विपश्यना करायला त्या इगतपुरीले गेला मराले. तिथं तीन दिवस राहिलं, तंबाखा विना जमलं नाही तर त्या कंपाऊंड वॉलवरून उडी टाकून पैदल आलं ते इगतपुरीहून पुण्याले. तर ते खूप चांगला मित्र होता आमचा, पण त्याच्या आठवणी आजही येते. तो पलीकडं राहायचा आणि त्याला आम्ही काही घाणेरड्या घाणेरड्या शिवाय द्यायचा तरी तो बिचारा ऐकून घ्यायचा. आणि दोन वेळा S T I mains pass होऊन पोट्ट मेन्सले गेलं नाही, काहून तर मला राज्यसेवा करायची आहे म्हणे.
आणि इथं विशाल राहत होता, जो आता डेप्टी कमिशनर आहे म्युन्सिपल कॉर्पोरेशनले. आणि इथं आमचा भाऊ राहत होता. आमचे भाऊ सध्या इंडियन तलाठी सर्व्हिसेसमध्ये I T एसची मोठी एक्झाम पास झालेली आहे <laughs> आणि ते सध्या मोठ्या पोस्टवर, कोणतं गाव रे, मनसर, मनसरला ते सध्या, ठीक आहे, महसूल विभागात मोठे अधिकारी आहेत. <laughs> तर ही माझी रूम आहे जिथं आम्ही कंटिन्यू अभ्यास. ढेकणं बिकणं आहे का बंद झाले?
आहे सर, आहे.
हा, म्हणजे ढेकणं पुण्याचा पिछा मरतपर्यंत सोडणार नाही.
चावत्यात राहते.
ठीक आहे, हे इथं ढेकणं राहते. ठीक आहे, म्हणजे खास एम पी एस सी केली पुण्यात आणि ढेकणं ज्याला चावले नाही तर तो M P S C pass होऊ शकत नाही. ठीक आहे, हा रूल आहे इथचा. तर ह्या गादीच्या ह्या इथं राहते आणि याच्यात फटीत घुसून राहते. तर हे बा बे ढेकणं दाखव रे बा. ठीक आहे, ढेकणं पाहून घ्या बे, ढेकणं कसे असते. उवाची चुलत बहीण आहे.
एक सेकंद, ही करतो, लाईट लावतो.
हा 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 लाईट लाव बरं, जवळ जवळ घ्या, जवळ घ्या, जवळ घ्या. हे बा, हे ढेकणं दिसले. ठीक आहे, हे असे जवळ घ्या ना, जवळ घ्या. हे बा, हे ढेकणं. ठीक आहे, हे ढेकणं आहे, दिसले का? तर हे पुण्यात असे चावतात संध्याकाळी रात्री दोनच्या नंतर अटॅक करतात. हे बा, ऊची चुलत बहीण होय हे.
पडलं.
हा, कुलूप पडलं. तर हे कंटिन्यू याच्यावर एक तर ते आम्ही का करत होतो, मग एक गॅस पॉयझन येत होतं, ते पुडी टाकायची, मग ते पेपर तर झाकायचे आणि हवा एअर टाईट करायची, तेव्हा ते मरत होते. नाही तर मग ते पेस्ट कंट्रोलिंग करावं लागत होतं. तस असा सगळ्या तमाशा होता आमचा पुण्याचा. तर इथं राहायचो या रूमवर. मी लायब्ररीत कमी जायचो आणि याच बेडवर अभ्यास करत होतो, इथंच एकटाच राहत होतो. नाही तर मग पी एम जी बाजूला लायब्ररी आहे, पुणे मराठी ग्रंथालय. तीन वर्ष इथं अभ्यास केला. माझ्या बापानं मला गावले बोलावून घेतलं. मग नंतरचा तमाशा माझ्या यूट्यूबवर तुम्हाला सांगितलाच आहे का माय का झालं. ठीक आहे, तर इथं तीन वेळा, दोन वेळा पी एस आय मेन्स इथं असताना मी नापास झालो. एक वेळा एस टी आय आणि एक वेळा forest ranger class one officer mains देऊन आपला काही रिझल्ट आला नाही. तर बापानं वर्धेले बोलावलं, मग क्लास टाकले. तिथेही दोन वेळा पी एस आयची मेन्स दिली, एक वेळा एस टी आय दिली आणि एक वेळा आर एफ ओ दिली. तर आठ परीक्षा नापास झालो आणि माझ्या काही रिझल्ट आला नाही. तर चांगली गोष्ट झाली, जर रिझल्ट आला असता तर एखाद्या ठाण्यात पी एस आय असतो आणि ठाणेदार असतो. आता पन्नास साठ कॉन्स्टेबल माझ्या हाताखालतं असते. आपलीच माडी, आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, इथपर्यंत माझ्या आयुष्य सीमित असतं. पण आता मी महाराष्ट्रात पुरं घडवून राहिलो. कदाचित संधी भेटली तर आयुष्य कुठं घेऊन जाईन काही सांगता येत नाही. सध्या खासदारकीची इलेक्शन लढवायच्या तयारीत मी आहे. पाहू पुढं आयुष्य कुठं नेते. तर म्हणून आयुष्य कुठं नेते हे काहीच सांगता येत नाही. जे होते ते चांगल्यासाठी होते. जर मी नापास झालो नसतो तर महाराष्ट्र एका चांगल्या मास्तरले मुकला असता असं मला तरी वाटते. म्हणून आयुष्यात अपयश आलं तर ते चांगल्यासाठी आलं असं समजा आणि समोर जा. आयुष्य खूप सुंदर आहे. धन्यवाद. थांबतो. या रूमवर मी आलो आहे. ठीक आहे, हे माझ्या रूमचा सगळ्या आणि कोतवालवाड्याचा परिचय दाखवला. ही कोतवालवाड्याची टीम आहे. आता इथं नवीन नवीन लोक भरती झाली आहे.
न्यू न्यू नवीन ॲस्पिरंट.
हा, इकडे या रे सगळेजण.
इकडे या, इकडे या ना, इकडे या ना.
नवीन नवीन लोक.
अरे सगळे या ना रे. तू तुम्ही तुम्ही तिकडं तुम्ही थांबा ना, यायला येऊ द्या.
समस्या आहे, जास्त.
या की.
या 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 नवीन टीम या. हे सगळे नवीन कोतवालवाड्याचे प्लेयर आहे. ठीक आहे,
जुनी झाली आता हे.
या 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 ना, तुम्ही पण या पांडू सर.
हे सगळी नवीन भरती आहे.
नवीन साठी सोहन, तू नवीन आहे?
<laughs> अरे इज्जत इज्जत
सर गेले, सर गेले ना आम्ही आलो, असं झालंय.
इज्जत इज्जत नको कर्ज. ये रे बलजा, तू तू कुठं जुना
नाही, जु- जुनी झाली ना बरी.
सिद्धू ये.
झाला असा?
सिद्धार्थ.
ये ये ये
कोण आहे?
अजून या ना.
शर्ट नाही घातला.
<laughs> काय नाही होत, याच्यापेक्षा बेकार अवस्थेत राहतो तुम्ही. तुम्ही तेवढं तरी घालू नये <laughs> नाही का? तर असं आहे मित्रांनो, ठीक आहे. <clears throat> तर हा आजचे दोन व्हिडिओ घेतले पुण्याच्या कोतवालवाड्यावरून. एक घेतला विद्यार्थ्यांचा यशाचा आणि हा एक दुसरा व्हिडिओ ज्या वाड्यावर मी राहत होतो आणि जिथं एम पी एस सीचा स्ट्रगल मी केला तो तुम्हाला कळावा आणि म्हणून हा एक प्रयत्न छोटासा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर मला सांगा, खालतं कमेंट्स करा. बरेचसे लोक इथं पुण्यात येऊन अभ्यास करतात, पण काही सर्वच यशस्वी होतात असं नाही. म्हणून अपयश आलं तर खचून जाऊ नका आणि समोर आयुष्य अजून खूप मोठं आहे, ते जगा, आयुष्य सुंदर आहे. धन्यवाद.
सर, शुभेच्छा तुम्हाला.
ओके, चलो.
Thank you sir.
खासदार.